नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे लर्निंग नर्सेस या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, दिनांक एकोणीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी नर्सिंग या पदासाठी पात्र अपात्र यादी लागलेली आहे. त्या यादीमध्ये खूप अशा चुका आढळून आलेल्या आहेत. त्यावर डी एम ई आर काम करत असल्याची माहिती मिळालेली आहे. त्यामुळे खूप विद्यार्थ्यांना असा प्रश्न पडलेला आहे की परत सुधारित पात्र अपात्र यादी लागणार का? तर मित्रांनो, शक्यतो डी एम ई उद्या दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी किंवा दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंत सुधारित पात्र अपात्र यादी आपल्या वेबसाईटवर अपलोड करणार असल्याची माहिती खास सूत्रांकडून मिळालेली आहे. त्या सुधारित यादीमध्ये खूप साऱ्या बदल आपल्याला पाहावयास भेटू शकतील अशी अपेक्षा आहे. आता पाहूया सुधारित पात्र अपात्र यादी आल्यानंतर फायनल सिलेक्शन लिस्ट यायला किती दिवस लागू शकतील. तर मित्रांनो, सुधारित पात्र अपात्र यादी आल्यानंतर साधारणतः तीन ते चार दिवसामध्ये फायनल सिलेक्शन लिस्ट येऊ शकते. फायनल सिलेक्शन लिस्ट आल्यानंतर साधारणतः पाच ते सात दिवसाच्या आत ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांना ऑर्डर मिळू शकते अशी माहिती डी एम ई आरकडून मिळालेली आहे. ही सर्व प्रोसेस पार पाडण्यासाठी साधारणतः दहा ते बारा दिवसाचा कालावधी लागणार असल्याची माहिती खास सूत्रांकडून मिळालेली आहे. डिसेंबर अखेरीस किंवा जानेवारी दोन हजार चोवीसच्या पहिल्या आठवड्यापर्यंत सर्व प्रोसेस पूर्ण होऊन ऑर्डर मिळणार असल्याची माहिती मिळालेली आहे.